तर मित्रांनो, आपण पाहत होतो इयत्ता दहावीचं गणित भाग एक. त्या गणित भाग एक मध्ये दुसरा धडा आपला सुरू आहे. दुसऱ्या धड्यामध्ये दुसऱ्या सराव संचासाठी आपण तयारी करतोय. तर दुसरा सराव संच हा वर्ग समीकरण सोडवण्याच्या एका पद्धतीवर अवलंबून आहे. या धड्यामध्ये आपल्याला तीन पद्धती आहे आणि लक्षात लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये पहिली पद्धत ही ही सगळ्यात जास्त महत्त्वाची, कारण याचा बऱ्याच ठिकाणी उपयोग झालेला आहे. पुढे जे आपल्याला सगळ्यात शेवटचा सराव संच आहे शाब्दिक उदाहरणाचा, त्याच्यामध्ये याचा उपयोग झालेला आहे आणि हे आपल्याला आलं पाहिजे. आणि याची तयारी आपण आठवीपासून करत होतो. आठवीला आपल्याला बैजिक राशीचे अवयव नावाचा धडा होता. नववीला आपल्याला बहुपदी, त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटच्या सराव संचामध्ये आपण अवयव पाडले होते, बरोबर आहे? मग हे अवयव पाडण्यासाठी आपल्याला काय करावं लागत असतं? तर काही बेसिक गोष्टीचं लक्षात ठेवायचं असतं, बरोबर आहे? मग मला तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगावी वाटते ती पाठीमागचं आपण आठवीला नेमकं काय पाहिलं. जसं की इयत्ता आठवीला आपण काय केलं बघा, आपल्याला आहे ना एक वैदिक राशीच्या अवयवच्या धड्याच्या आधी एक छोटंसं विस्तार होता, वैदिक राशीचा विस्तार. तर मग विस्तारकामध्ये तुम्हाला काय केलं, असं एक सूत्र दिलं बघा की एक्स प्लस ए गुणिले एक्स प्लस बी असं काहीतरी होतं. आठवतं का तुम्हाला? याला आपण काय करत होतो, कसं लिहित होतो की एक्सचा वर्ग अधिक कंसामध्ये ए अधिक बी करत होतो आपण आणि नंतर काय करत होतो, इथं एक्स लिहित होतो आणि शेवटी प्लस ए गुणिले बी करत होतो. या गोष्टीचा आपल्याला या ठिकाणी खूप जास्त उपयोग होणार आहे. आपल्या वर्ग समीकरणाचं सामान्य रूप काय आहे? ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. तर याला आपण याच्याशी जर तुलना केली, या दोघांची जर आपण याच्याशी काय केली, तुलना केली, तर आपल्याला थोड्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवू शकतात. फक्त कन्फ्युजन करून घेऊ नका, थोडंसं कन्फ्युजन करू नका. फक्त काय करा, फक्त इथं गोष्ट लक्ष द्या. काय करा, या ठिकाणी तुम्हाला इथं ए आणि बी दिसू राहिलं, इथं ए बी दिसू राहिलं, इथं ए बी सी दिसू राहिलं. गोंधळात पडू नका, फक्त याची कंपॅरिझन करायची. आता आपल्याला अवयव पाडायचे. अवयव पाडताना काय करायचं या ठिकाणी? तर हा जो ए ए आणि हा सी ए, ह्या दोघाचा काय करायचा? गुणाकार करायचा. ए आणि सीचा काय करायचा? गुणाकार करायचा. त्याचा जो गुणाकार येणार त्याचे दोन अवयव घ्यायचे. किती अवयव घ्यायचे? दोन. ते दोन अवयव कसे असले पाहिजे? त्या दोघाचा गुणाकार याच्या दोघाच्या बरोबर असले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्या दोघाची बेरीज, त्या दोघाची बेरीज, त्या दोघाची बेरीज या बी बरोबर असली पाहिजे. आपल्याकडे असे दोन मूळ असतात, ए आणि बी. त्या ए आणि बी, ह्या ए आणि बीच्या ह्या दोघाची बेरीज काय आली पाहिजे? ह्या बीच्या बरोबर आली पाहिजे.
असे दोन मूळ आपल्याला घ्यावे लागत असतात. तर हा सूत्र आपल्या या ठिकाणी उपयोगात येते. किंवा बैजिक राशीच्या अवयवमध्ये वर्ग त्रिपदीचे अवयव काढणे असा एक पहिला पॉईंट होता तुम्हाला आठवीला त्या धड्यामध्ये. वर्ग त्रिपदी का म्हणलं याला? वर्ग काऊन? तर याचा कोटी दोन आहे. कळालं का? बहुपदी धड्यामध्ये आपण वर्ग बहुपदी काय असते ते पाहिले की ज्याची कोटी किती असते? दोन असते. त्याला काय म्हणलेले? वर्ग बहुपदी म्हणलेले. ही पण वर्ग बहुपदीची. आणि याला त्रिपदी कोण म्हणलं? कारण याच्यात तीन पद आहे, बरोबर आहे. आणि वर्ग त्रिपदीची किंमत आपण काय घेतली? बरोबर शून्य घेतलं तर काय तयार झालं? वर्ग समीकरण. इथं काय करायचं आपल्याला? अवयव काढायचे. एकदा समजून घ्या, फक्त एकदा समजून घ्या. एकदा समजून घेतलं ना, हजार वेळा लिहिण्यापेक्षा एकदा समजून घ्या जमतं तुम्हाला. आणि एकदा जर तुमच्या डोक्यात फिट झालं ना, तुम्ही पुरी दुनियामध्ये कॉपी पेस्ट करू शकता. Whenever you save the file one time in your brain, then it will save or send to everyone in the world. पुऱ्या जगामध्ये सगळीकडे पाठवू शकता तुम्ही. ही आपली ताकद आहे, आपल्या ब्रेनची ताकद. ही ताकद ओळखा. जगामध्ये अदृश्य रहस्य आहे आपल्या ब्रेनचं. ते आपल्या ब्रेनवर, आपल्यावर, स्वतःवर ज्यांनी विश्वास ठेवला ना, तो या जगावर राज्य करत असतो. हा, बाकीच्या लोकांसारखं आपण नाही करायचं. 95% of the people, they are behave like a sheep. मेंढीसारखं जीवन जगतात ते. त्यांना केलं मला करायचं, तिनं केलं मला करायचं. I am not do like this. I complete my own way. मी माझ्या पूर्ण रस्त्याने, ज्या रस्त्याने निघालो त्या रस्त्याने पूर्ण करत असतो आणि निर्णय सुद्धा तसेच घ्यायचा प्रयत्न करत असतो. चला असो, मग आता आपल्याला या ठिकाणी उदाहरण घेतलं तुम्हाला कळेल. पहा, एक उदाहरण घेऊ. जसं की आपल्याकडे या ठिकाणी एक समीकरण आहे बघा. हे असं एक समीकरण दिलं आपल्याला की m चा वर्ग मायनस 14m अधिक 13 बरोबर 0. काय करायचं सांगितलं मी तुम्हाला या ठिकाणी? करायचं काय सांगितलं बघा की इथं ए आणि सी चा गुणाकार करायचा. सांगा, ए किती इथं? या समीकरणामध्ये एक एकच आहे बघा. ए किती आहे? ए एक आहे. या ए एक आहे आणि सी किती आहे? 13. ह्या दोघांचा गुणाकार करायचा. बोला, ए आणि सी चा काय करायचा? कशाचा गुणाकार करायचा? ए आणि सी चा गुणाकार. सगळ्यात पहिलं आपलं जे समीकरण आहे त्याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे की त्या समीकरणाचं सामान्य रूपात ते आहे का. जसं आपण मागचं जे धडा होता त्याच्यामध्ये त्या समीकरणाला ए एक्स अधिक बी वाय बरोबर सीच्या रूपामध्ये लिहायचं, तसंच या ठिकाणी पण करायचं. याला काय करायचं? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स प्लस सीच्या रूपामध्ये लिहायचं. मग ए आणि सी चा गुणाकार केला. केला गुणाकार? बोला, गुणाकार केला? काय येतो गुणाकार? 13 एक यस, 13 गुणिले 1 बरोबर आलं 13. आता ह्या 13चे काय करायचे? अवयव काढायचे. अवयव घेत येतात, असे चार पेअर लिहू शकता तुम्ही. किती पेअर लिहायचे?
चार.
चार लिहायचे. चार लिहायच्या. तर याच्यापैकी ही जर आपण घेतली 13 1 13, तर ही जी काही मूळ आहे, समजा आपण 13 आणि एकच ते घेतलं त्याचं मूळ काऊन घ्यायचं 13 1 13? कारण 13 आणि 1 14 होतं. बरोबर आहे? काय केलं मग आपण? ज्या दोघाचा गुणाकार ए आणि सी च्या बरोबर आला, ए आणि सी च्या गुणाकार बरोबर आला, त्याच दोघाची बेरीज ही बी ची किंमत आली पाहिजे. या बी ची किंमत काय आली पाहिजे? येस. ए आणि सी चा गुणाकार करा, ए आणि सी चा गुणाकार करा, गुणाकार ए आणि सी चा करा, सी आणि ए चा गुणाकार करा. तो गुणाकार जो येईल त्याचे दोन अवयव घ्या, दोन अवयव घ्या, असे अवयव घ्या ज्या दोघांची बेरीज किंवा वजाबाकी काय आली पाहिजे?
14.
मग आता इथं मायनस आले. लक्षात ठेवा, जेव्हा गुणाकार प्लस असतो, जेव्हा लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, जेव्हा गुणाकार प्लस असतो, जेव्हा गुणाकार प्लस असतो, लक्षात ठेवा, जेव्हा गुणाकार प्लस असतो, लक्षात ठेवा, जेव्हा गुणाकार प्लस असतो, लक्षात ठेवा, जेव्हा गुणाकार प्लस असतो, अशा वेळी काय करायचं आपण? अशा वेळी काय करायचं की जे मुळे येतात ते मुळे एक तर दोन्ही प्लस असतात, नाही तर दोन्ही मायनस असतात.
दोन्ही मायनस.
बरोबर आहे. परंतु इथं गोष्ट लक्ष द्यायची, इथं मायनस आलेली आहे, बेरीज तर झालेली आहे पण मायनस आलेलं आहे. मायनस कधी, मायनस बेरीज कधी येत असती? जेव्हा दोघं मायनस असते तेव्हा. तेच करायचं, एक मायनस 13 घ्यायचा का मायनस 1 घ्यायचा. म्हणजे तुम्हाला मायनस 14ला काय करायचं? मायनस 13 आणि मायनस 1 घ्यायचं. मग पहिलं पद आधीच राहिलं तुमचं, पहिलं पद तुमचं आधीच राहिलं. मायनस 14ला काय लिहिता तुम्ही? मायनस 13 एम मायनस 1 एम अधिक 13 बरोबर 0. ही स्टेप कळाली सगळ्यांना? ही स्टेप कळाली पाहिजे, सगळ्यात महत्वाची स्टेप आहे. आपल्याला या दोघांचा गुणाकार करून त्याचे अवयव निवडता आले पाहिजे. ते निवडायचे असे की त्या दोघांची बेरीज ही बीच्या बरोबर असली पाहिजे, दोघांची बेरीज ही बीच्या बरोबर असली पाहिजे आणि दोघांचा गुणाकार ए आणि सीच्या गुणाकाराबरोबर असले पाहिजे. आलं का? ठीक आहे. आता याचे काय करायच्या? दोन जोड्या तयार करायच्या. त्याच्यामध्ये काहीतरी कॉमन निघतं का? निघतं का काही कॉमन? येस, या दोघांमध्ये यम कॉमन निघतं आणि कंसामध्ये इथं काय करता येतं? यम मायनस मायनस. इथं काहीच नाही, काहीच नाही, म्हणजे इथं काय कॉमन निघतं? एक कॉमन निघतं. लक्षात ठेवा, बाहेर जेव्हा मायनस कॉमन काढता आतलं चिन्ह बदलायचं. पहिल्या याच्या ब्रॅकेटमध्ये जे आलं तेच दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आलं पाहिजे, तर तर आपण मुळे काढले, बरोबर आहे. आता याला काय करायचं? बाहेरचं एका ब्रॅकेटमध्ये घेऊन टाकायचं आणि हे जे आहे याला पण काय करायचं? एका ब्रॅकेटमध्ये घेऊन टाकायचं. असे तुम्हाला आवड पाडले अवयव. या दोघाचा गुणाकार काय येऊ राहिलाय? शून्य येऊ राहिलाय. दोघांपैकी एक शून्य घेऊ शकता तुम्ही. कसं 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 सर? बघा, एम मायनस एक गुणिले एक मायनस 13, या दोघाचा गुणाकार काय आलाय? शून्य. शून्य आला. या दोघाला तुम्ही काय घेऊ शकता? दोघांपैकी एक शून्य असू शकतं. म्हणजे काय करता तुम्ही त्याला? त्याला काय लिहिता? एम मायनस एक बरोबर शून्य किंवा एम मायनस 13 बरोबर शून्य. तर हा एम मायनस एक बरोबर शून्य आहे, मायनस एक इकडे काय आला? प्लस झाला. एम बरोबर येतं एक. एम बरोबर काय येतं? एक. आणि व एम बरोबर काय ना? 13. कळालं? काही अडचण कोणाला?
नाही.
आता त्यातले सोडवलेले उदाहरणं लिहून घ्यायचे. सोडवलेले उदाहरणं लिहून घ्यायचे. सोडवलेली उदाहरणं काय करायचे? लिहून घ्यायचे. ही सगळे सोडवलेले उदाहरणं. ओके, सोडवलेले उदाहरणं सोडून घ्यायचे आणि सराव संचातला दोन करून पाहिजे. प्रत्येकानं वेगवेगळं करायचं. प्रत्येकानं किती इथं? सहा आहे. सहा सहा प्रत्येकानं वेगवेगळे दोन करायचे. तू पहिलं दुसरं कर.